नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून इंजिनिअरिंगच्या संदर्भाने कॅप राऊंड थ्रीसाठी चॉईस फिलिंग झालेली होती. चॉईस फिलिंगची प्रक्रिया संपल्यानंतर आज जे आहे पाच सप्टेंबरला जो येतो कॅप राऊंड थ्रीचा अलॉटमेंटच्या संदर्भाने निकाल जाहीर झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेले असतील त्यांनी पुढे काय करायचं या संदर्भाने अतिशय महत्त्वाची माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून यावर्षी दोन हजार चोवीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी, चोवीस पंचवीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी एकूण तीन राऊंड घेण्यात आले, Cap round one, cap round two आणि कॅप राऊंड थ्री. आता ऑफिशियली हा शेवटचा राऊंड होता. यानंतर जो राऊंड होणार आहे तो स्पॉट लेवलचा राऊंड असतो, ज्या ठिकाणी मुलांना अलॉटमेंट मिळाली परंतु मुलांनी रिपोर्टिंग केली नाही, त्या ज्या वेकंट राहिलेल्या सीट्स असतात त्या कॉलेज लेवलला भरल्या जातात. त्यासाठीचं वेगळं शेड्यूल असतं, ते आपण तुम्हाला पुढे शेवटी एक्सप्लेन करू. तुर्तास ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे आणि ज्या जे विद्यार्थी आता रिपोर्टिंगला ज्यांना जायचं आहे तर त्याची डेट पहिले लक्षात घ्या. सहा तारखेपासून नऊ सप्टेंबरपर्यंत, म्हणजे उद्यापासून नऊ सप्टेंबरपर्यंत जे तर आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे. रिपोर्टिंग करत असताना सोबत काय काय घेऊन जायचं आहे तेही थोडंसं समजून घ्या. एकतर तुमचं जे सी ई टी सेलचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्या रजिस्ट्रेशनचा एक महत्त्वाचा जो डॉक्युमेंट तुम्हाला मिळालेला आहे किंवा तुम्ही तुम नेट कॅफेवर जाऊन भरला किंवा कुठेही भरलेला असेल तर त्याची जी प्रिंटआउट आहे ती तुम्हाला सोबत लागेल. दुसरं, व्हेरिफिकेशनची स्लिप, ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्क्रुटिनी सेंटरवर जाऊन जे व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्याचे त्याची स्लिप तुम्हाला सोबत कॅरी करावी लागेल. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या दोन डॉक्युमेंटसह तुमचे ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रे म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ज्यामध्ये तुमचं दहावीचं मार्कशीट असेल, बारावीचं मार्कशीट असेल, न त्यानंतर तुमचं सी ई टीचं ॲडमिट कार्ड असेल, सी ई टीचं ॲप्लिकेशन, सी ई टीचं स्कोअर कार्ड, ज्या विद्यार्थ्यांनी जेईचा सुद्धा समावेश या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत केलेला होता तर त्या केसमध्ये जेईचं ॲप्लिकेशन आणि जेईचं स्कोअर कार्ड आणि जेईचं ॲडमिट कार्ड हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ॲडमिशनसाठी पाहिजे. या व्यतिरिक्त शासनाकडनं जे तुम्हाला मिळालेले डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये मग ई डब्ल्यू एसचे मुलं असेल तर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट, जे कॅटेगरीमधले मुलं आहेत त्यांचं caste certificate, validity, non creamy layer, त्यानंतर नव्यानं जे आरक्षण मिळालेलं आहे एस सी बी सीच्या मुलांना त्यांच्या संदर्भाने सुद्धा त्यांचं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेअर, जर त्यांच्याकडे व्हॅलिडिटी उपलब्ध असेल तर व्हॅलिडिटी, नसेल तर व्हॅलिडिटीला अर्ज केल्याची पावती, या सगळ्या डॉक्युमेंटसह रीतसर रिव आवश्यक जी फीस असते ती फीस भरण्यासाठी साधारण जी काय फीस असेल कॅटेगरीनुसार त्यासाठीचं चेकबुक, या सगळ्या गोष्टी घेऊन संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करण्यासाठी तुम्हाला सहा तारखेपासून नऊ तारखेपर्यंत वेळ आहे. जर तुम्हाला उद्या लवकर शक्य असेल पोहोचणं तर उद्या जा, अदरवाईज परवा गणपती उत्सव आहे, गणेशोत्सवाची सुरुवात होती आहे, इन्क्लुडिंग ऑल हॉलिडे हे वर्किंग चालणार आहे. तुम्हाला शक्य झालं तर परवा जा, अदरवाईज आठ तारखेला किंवा नऊ तारखेला शांततेत जा. नऊ तारखेला सुद्धा तुम्ही सकाळी पोहोचलात तरी तुमचं ॲडमिशन होईल, काहीही अडचण नाही, काही गडबड करायचं काही कारण नाही. आता दुसरा महत्त्वाचा भाग, हे झालं कागदपत्राच्या संदर्भात. आता ज्या मुलांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं होतं त्यांनी बेटरमेंट केली, मग सेकंड राऊंडला त्यांना कॉलेज बदललं, परत त्यांनी चॉईस फिलिंग केली. ठीक आहे, पहिल्या एकदा बेटरमेंट केली म्हणजे सेकंड राऊंडला जे अपग्रेड झालं ते त्यांना मि मिळालेलाच मिळालेलंच आहे. मग थर्ड राऊंडला परत त्यांचं कॉलेज अपग्रेड झालं तर आता त्या कॉलेजला त्यांना जाऊन ॲडमिशन घ्यायचं. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, मग सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केली, बेटरमेंट केलेलं आहे, चॉईस फिलिंग केली, पण सेकंड राऊंडला परत तुमचं कॉलेज बदललं, मग थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग केली तुम्ही, तर थर्ड राऊंडला तुमचं अपग्रेड झालं नाही, तर सेकंड राऊंडला जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं होतं ते तुमच्या हातात आहे. एक केस असू पण असू शकते की पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग केली, कॉलेज मिळालं, सेकंड राऊंड थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग केली, कॉलेज बदललं नाही, तर पहिल्या राऊंडमध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते तुमच्या हातामध्ये आहे. तर अशा पद्धतीनं जे तर जी तुमची काय परिस्थिती असेल त्यानुसार, किंवा आता थर्ड राऊंडला नव्यानं अलॉटमेंट झालेली असेल तर त्या कॉलेजला जाऊन जे तर आपल्याला रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आता राहिला पुढचा शेवटचा प्रश्न म्हणजे स्पॉट राऊंड काय भानगड आहे, त्याच्यात काही करता येईल का, काही प्रयत्न होऊ शकतो का? तर बघा, स्पॉट राऊंडचं शेड्यूल जे आहे हे आता तुमचं नऊ तारखेला रिपोर्टिंग संपेल पाच वाजता. मग यानंतर जर काही मुलांना ॲडमिशन मिळालं होतं पण त्यांनी तिथं जाऊन ॲडमिशन घेतलं नाही, त्या सीट तर व्हॅकंट राहतील. पण मग ह्या सीट्स भरण्यासाठी कॉलेज लेवलला राऊंड कंडक्ट केला जाणार आहे. ज्या ज्या कॉलेजला जिथं जिथं सीट्स उपलब्ध राहतील त्या ठिकाणी त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि त्या कॉलेजची पेपरमध्ये जाहिरात पण येईल की आमच्याकडे या या सीट्स आहेत, त्यासाठी त्यांच्याकडून ॲप्लिकेशन इन्व्हाइट केले जातील आणि मग संबंधित कॉलेजला जाऊन आपल्याला ॲडमिशन घेता येईल. परंतु याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग समजून घ्या, जे रेप्युटेड कॉलेजेस आहेत, नामांकित कॉलेजेस कॉलेजेस आहेत, जसं की कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे असेल, त्यानंतर पी आय सी टी असेल, व्ही आय टी असेल, कमिन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग असेल, पी सी सी ओ असेल, A I S S M S असेल, डी वाय पाटील पिंपरी असेल, आकुर्डी असेल, हे जे चांगले कॉलेजेस आहे या ठिकाणी फारशा जागा उपलब्ध नसतात. एखाद दुसरी सीट्स असते, तीच त्या ठिकाणी जो मुलगा समजा ई एन टी सीला लागला तो आय टीला प्रयत्न करणार, जो आय टीला लागला तो सी एसला प्रयत्न करणार. म्हणजे नॉर्मली अशा ठिकाणी सीट्स फारशा उपलब्ध नसतात. त्यामुळं हातात आलेल्या कॉलेजला पहिले रिपोर्टिंग करा आणि मग जर तुम्हाला पॉसिबल असेल पेपरमध्ये जाहिरात तुम्ही पाहायची आहे किंवा ऑफिशियल वेबसाईटला त्या त्या कॉलेजचे व्हिजिट करायचे, त्यानंतर तुम्हाला तिथली व्हॅकन्सी पोझिशन कळेल आणि मग तुम्हाला स्पॉट राऊंडसाठी प्रयत्न करता येईल. परंतु स्पॉट राऊंड म्हणजे अगदी अंधश्रद्धा आहे असं म्हणलं तरी चालेल, कारण त्यामध्ये फारसं काही ॲडमिशनची अपेक्षा आपण करू शकत नाही, कारण अगदी कट टू कट सगळ्या गोष्टी असतात. समजा फॉर एक्झाम्पल पी आय सी टीला C S C branch C S branch मिळालेला मुलगा आहे, त्याला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याला तो अपग्रेड झाला, ठीक आहे. आणि समजा तिथं एखादी सीट्स जी आहे ते त्याला उपलब्ध आहे, पण कट ऑफ किती आहे? जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंट आहे. मग त्या ठिकाणी कुणाचा चान्स बनू शकतो? जो पी आय सी टीलाच I टीला आहे, ज्याची पर्सेंटाईल कदाचित ninety eight point nine eight zero आहे किंवा ninety eight point seven zero आहे, तो तिथे अपग्रेडसाठी प्रयत्न करणार. मग तिथलाच ई एन टी सीचा त्याच ठिकाणी जो आहे तो आय टीसाठी प्रयत्न करणार. अशा पद्धतीने हे सगळं गणित आहे. मागच्या वर्षी माझेच एक पेरेंट्स होते, ninety eight point two zero percent होते. पहिले ई एन टी सी भेटलं होतं पी आय सी टीला आणि नंतर ते काहीतरी अपग्रेड होऊन I T त्याला त्या ठिकाणी भेटलं. फार रेअर चान्स असतो आणि बाहेरून जाऊन अर्ज करून ॲडमिशन मिळणं तर दुरापास्त आहे. म्हणजे अशा नामांकित कॉलेजला ज्यांना कुठेच ॲडमिशन मिळालं नाही त्यांच्यासाठी ठीक आहे की बा ते चार ठिकाणी अर्ज टाकतील, प्रयत्न करू शकतील आणि त्यातून ते ॲडमिशन मिळवतील, भाग वेगळा. पण ज्यांना ॲडमिशन जिथं मिळाले तिथं जाऊन पहिले रिपोर्टिंग करा आणि आपलं ॲडमिशन कन्फर्म करा, ठीक आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती, ज्या मुलांना इंजिनिअरिंगचा इंजिनिअरिंगमध्ये आता ॲडमिशन मिळाले शेवटच्या राऊंडपर्यंत किंवा अपग्रेड होऊन बेटरमेंट केलेलं होतं, जे पहिले हातात आहे तेच त्यांच्या हातात असेल, अशा केसमध्ये सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितल्या. या प्रक्रियेचा हा शेवटचा राऊंड होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रक्रियेच्या माध्यमातून ॲडमिशन मिळाले सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचे अभिनंदन करतो आणि तुमच्या जीवनातील या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी, इंजिनिअरिंगमधील करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.